छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवसेना आणि भाजप हे दोन्ही गट जे आहे ते आमने सामने
छत्रपती संभाजीनगरमध्ये राडा सुरू आहे. हे दोन्ही गट या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि महिला कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काय आहे ते भाजप आणि उद्धव ठाकरे गट समोर आला आहे, आमने सामने आला आहे आणि या ठिकाणी राडा होण्याची शक्यता आहे.
आपण बघू शकता की हे शिवसेनेचे कार्यकर्ते जे आहेत ते
या ठिकाणी बघू शकतो आपण ठाकरे गटाची काही महिला पदाधिकारी आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आणि कार्यकर्त्यांकडून
हे बघू शकता आपण की या बाजूने भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे कार्यकर्ते तर समोरच्या बाजूला भाजपचे सुद्धा कार्यकर्ते रामा हॉटेलचे
या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी जे काही भाजपचे कार्यकर्ते समोर येताना पाहायला मिळतं आणि याच ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे
शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी
छत्रपती संभाजीनगरमध्ये
भाजपचे कार्यकर्ते झळकावत असताना आपल्याला पाहायला मिळतात.
ठिकाणी आपण बघू शकतो उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत आणि या ठिकाणी मोठा राडा सुरू आहे छत्रपती संभाजीनगरच्या रामा इंटरनॅशनल हॉटेल समोर हा सगळा राडा सुरू असल्याचं पाहायला मिळतं आणि या ठिकाणी जे काही दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले होते आणि या ठिकाणी मोठा राडा झाला. या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी दोन्हीकडचे कार्यकर्ते आक्रमक झाले असल्यामुळे या ठिकाणी मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. महिला कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी मोठा राडा सुरू आहे. या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने हे काय आहे ते उद्धव ठाकरे गट, त्याचबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत झटापट भाजपचे कार्यकर्ते करताना पाहायला मिळतात आणि कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आम्ही यायला तयार आहे. आई मी यायला तयार आहे. नाही मी. पण लोटून कशाला बसवलं मला? अहो, मी जायला तयार आहे ना.
या ठिकाणी आपण बघू शकतो हे कार्यकर्ते जे काय आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे जाताना पाहायला मिळतात. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं जे काय आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी जायला जाताना पाहायला मिळतं आणि या ठिकाणी मोठा राडा होताना पाहायला मिळतोय. पोलीस सौम्य लाठीचार्ज करत असताना आपल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जे काही कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांकडून झटापट सुरू आहे आणि या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यासाठी पोलीस पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलाय. आपण बघू शकतो या ठिकाणी जे ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी एका बाजूने ठाकरे गट तर दुसऱ्या बाजूने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि त्याचबरोबर एकमेकांच्या अंगावर देखील कार्यकर्ते जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये महिला कार्यकर्ते असो किंवा पुरुष कार्यकर्त्यांचा यामध्ये समावेश आहे आणि यामुळे या कार्यकर्त्यांना आता ताब्यात घेण्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. हे पोलीस पोलीस या कार्यकर्त्यांना विनंती करतात ताब्यात घेण्यासाठी, मात्र कार्यकर्ते दोन्हीकडचे कार्यकर्ते आक्रमक झाले असल्यामुळे या ठिकाणी जोरदार राडा आपल्याला पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगर शहरातील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून देखील हे राडा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या कार्यकर्त्यांना आता ताब्यात घेत असल्याचं आपल्याला कार्यकर्त्यांकडून पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो हे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना आता पोलीस ताब्यात घेताना पाहायला मिळत आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान ठाकरे गट व महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनाचा आता प्रत्युत्तर म्हणून आता भारतीय जनता पक्ष रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतं. या कार्यकर्त्यांकडून जे काय आहे ते जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. या कार्यकर्त्यांना आता पोलिसांकडून ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला जातोय, कार्यकर्त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र दोन्हीकडचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाले असल्याच्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो राडा होत आहे. या ठिकाणी एकमेक कार्य एकमेकांच्या कार्यकर्त्यांच्या याच्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना आता मारहाण होत असल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण बघू शकतो ठाकरे गट आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जे काय एकमेकांना भेटले आहेत आणि या ठिकाणी एकमेकांना चप्पल व कार्यकर्त्यांकडून मारहाण होत असल्याचं पाहायला मिळतं. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून हे सगळा राडा सुरू आहे. ज्या ठिकाणी आदित्य ठाकरे स्वतः थांबलेले आहेत त्या ठिकाणी हा राडा सुरू आहे आणि या राड्याच्या दरम्यान आता कार्यकर्त्यांकडून एकमेकांना चप्पल व मारहाण झाल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे, मात्र या ठिकाणी जे काही कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्यामुळे हा संपूर्ण राडा आपल्याला पाहायला मिळतो. आपण बघू शकतो या ठिकाणी पोलीस कार्यकर्त्यांना सौम्य लाठीचार्ज करताना पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी हे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून धरपकड केली जाते. अंबादास दानवे स्वतः या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि अंबादास दानवे या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. आणि या दानवेच्या
या ठिकाणी आदित्य ठाकरेंना विरोध करण्यासाठी आले होते, काय भूमिका तुमची? या प्रकरणाबद्दल काय भूमिका तुमची?
भारतीय जनता पार्टी मस्ती तर कामाची नाही ना. एक मिनिट जरा मला बोलू द्या.
आपण बघू शकतो या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये जो काही राडा झालाय त्या त्या संदर्भात त्यांच्याकडून देखील संताप व्यक्त केला जातो. या ठिकाणी ही सत्तेची मस्ती आहे असं त्यांच्याकडून म्हणलं जात आहे आणि यामुळे या ठिकाणी जोरदार राड्याचं हे आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळतं. कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले, पोलीस या ठिकाणी दाखल झालेत, मात्र पोलिसांकडून देखील कार्यकर्त्यांना आवर घालण्याचा प्रयत्न होतोय, मात्र कार्यकर्ते आक्रमक झाले असल्यामुळे हा राडा सुरू आहे. आपण बघू शकतो काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, मात्र जे काही काही कार्यकर्ते या ठिकाणी अद्यापही थांबलेले आहेत त्या कार्यकर्त्यांकडून ही जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये देखील ही झटापट सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि दोन्ही कार्यकर्ते हे आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघू शकतो या ठिकाणी हे जे आंदोलन सुरू आहे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या महिला पदाधिकारी आहेत, या महिला पदाधिकाऱ्यांकडून ही जोरदार घोषणाबाजी केली जाते. आदित्य ठाकरे यांच्या दिशा सालियन प्रकरणावरून भारतीय जनता पक्ष आक्रमक झालाय, तर भारतीय जनता पक्षाच्या आंदोलनाला प्रत्युत्तर देण्यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे मैदानात उतरलेले आहेत. पोलिसांकडून त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र या ठिकाणी जे काय अंबादास दानवे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
एक मिनिट,
त्यांचं म्हणणं आहे.
अरे यार,
त्यामुळे ते आंदोलन करत होते असं त्यांचं म्हणणं आहे.
ओ जिरे साहेब, बूम खाली करा.
माझा एकट्याचा
चेहराच दिसत नाहीये त्यांचा.
भाजपची
अरे बूम खाली करा ना. कोणाचा तो?
तुमचा पीएला खाजगी पीएला सुद्धा लाठीचार्ज केला, मारलं.
तुमचा तुमचा
पण लाठीचार्ज बद्दल काही बोलत नाही.
हो जाण्याचा प्रयत्न
झालेली आहे शिवसैनिकांकडून. शिवसैनिक देखील आता आक्रमक होतानाचं चित्र या ठिकाणी आहे, कारण की अंबादास दानवे संतप्त झालेले आहेत आणि ते देखील आता थेट बाहेर कार्यकर्त्यांसह थांबलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या
आहे. या इकडं पकडा.
आपण बघू शकतो या ठिकाणी जे काही कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कशासाठी आंदोलन सुरू आहे, कशासाठी आंदोलन करताय, काय नेमकी मागणी?
चिमुकल्यावर जे अत्याचार झालाय त्याचा आम्ही विरोध करतोय. ही स- उबटा जे आहे ते बिलकुल त्याला सपोर्ट करत नाहीये आणि आदित्य ठाकरे आज
आपण बघू शकतो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या का- महिला कार्यकर्त्यांना देखील आता ताब्यात घेतलं जात आहे.
हे आदित्य ठाकरेला काल आला आणि त्यांना मोदीला झेंडे दाखवले, काळा झेंडे, त्याची अवकात आहे का? आज आता आम्ही निषेध करतो, आदित्य ठाकरेंचा निषेध करतो.
अशा पद्धतीने ह्या कार्यकर्त्यांचा संताप आहे. आदित्य ठाकरेंनी जे काही दिशा सालियनचं जे काही प्रकरण घडलं होतं त्या प्रकरणाच्या निषेधार्थ हे सगळं राडा सुरू आहे. आपण बघू शकतो भारतीय जनता पक्षाचे जे काही महिला कार्यकर्ते आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या ठिकाणी मोठा राडा झालाय. ठाकरे गटाच्या विरोधात जोरदार घोषणा.
चिमुकल्यावर अत्याचार झालेला आहे आणि आदित्य ठाकरे हे आरामशीर फिरताय, त्यांना काहीच वाटत नाही. आज आपल्या महिला सुरक्षित नाही आणि त्या दुसऱ्यावर नावं लावताय, हे आम्ही बिलकुल बर्दाश्त करणार नाही. आम्हाला पण प्रश्न विचारायचा हक्क आहे, आम्ही त्यांना प्रश्न विचारतो.
आतापर्यंत त्यांची सत्ता होती त्यावेळेस त्यांनी काय केलं?
महिलांसाठी काहीच केलेलं नाही.
महिलांसाठी काहीच नाही केलं.
आणि आज सत्ता आल्यानंतर ते विचारताय, त्यांच्या सरकार असताना किती अत्याचार झाले, किती बलात्कार झाले.
आणि त्यांचं सरकार असताना
आधीची कॉपी काढा आधी.
तर या अशा पद्धतीने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणची जी काही वाह- जालना रोडवरची वाहतूक होती ती पूर्णपणे बंद करण्यात आली होती. शहराचा मुख्य रस्ता आहे, मात्र हा जो राडा सुरू होता या राड्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि आता ती सुरळीत करण्याचा प्रयत्न पोलिसांच्या वतीने करण्यात येतो. आपण बघू शकतो अद्यापही या ठिकाणी जे काही आदित्य ठाकरेच्या अं, हॉटेलच्या बाहेर थांबलेले आहेत त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या ठिकाणी आतमध्ये जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हा संपूर्ण राडा झाल्यानंतर दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना प- पोलिसांनी ताब्यात घेतला आहे आणि आता यानंतर हे कार्यकर्ते जे काय आहेत ठाकरे.